महाराष्ट्रातील सर्व जनतेला सुखी समाधानी ठेव, त्यांना उत्तम स्वास्थ्य लाभू दे, शेतकरी सर्वार्थाने सुखी होऊ दे, असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्री रेणुका मातेला साकडे घातले. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंदिरात जाऊन सपत्नीक श्री रेणुका मातेची विधिवत पूजा अर्चना केली. विधीचे पौरोहित्य वेशास अरविंद देव व विजय आमले यांनी केले. मंदिर कार्यालयात संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश शशिकांत बांगर, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांच्यासह विश्वस्त मंडळी उपस्थित होती. दर्शनानंतर श्री रेणुका माता मंदिराच्या पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष दिगंबर घोगरे पाटील, उपाध्यक्ष गोविंद आराध्ये, विनोद भारती आदींनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी चर्चा करताना यावर्षी झालेल्या अतिवृष्टीने माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खरीप पिकांसह नदी नाल्याकाठची जमीन खरडून गेल्याने त्याची भरपाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांशी सविस्तरपणे चर्चा करणार असल्याचे सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला सर्व काही दिले आहे, त्यावर समाधानी असल्याचे म्हटले. या प्रसंगी त्यांच्या समवेत खासदार प्रताप पाटील चिखलीकर, माहूरचे योगी परमपूज्य श्यामबापू भारती महाराज, विजय आमले, समर त्रिपाठी, पद्मा गिर्रे, अर्चना दराडे, नंदकुमार जोशी, अशोक जोशी, संजय बनसोडे, पुरुषोत्तम लांडगे, भागवत देवसरकर, डॉक्टर पद्माकर जगताप, अविनाश टनमने आदींची उपस्थिती होती.
माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य द्यावेच, परंतु त्यांना ती शक्ती द्यावी की या सगळ्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करता आल्या पाहिजे.
कसं आहे साहेब, आमच्या तालुक्यात खूप नदीकाठच्या नाल्याकाठच्या शेती जमिनी खरडून गेलेल्या आहेत, त्यांना अनुदान त्या स्वरूपात कसं मिळेल?
नाही, जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना देतोय, थोडी जमिनीचं पुनर्भरण काही ठिकाणी करावं लागेल, परंतु आपण त्या EGSमध्ये किंवा अन्य योजनेतून त्या शेतकऱ्यांना कशी मदत मिळेल या दृष्टीने निश्चितपणे विचार करू.
हो हो हो. कृषी मंत्री ते महसूल मंत्री असा प्रवास झाला, पुढचं काय?
कसं आहे की आदरणीय प्रधानमंत्र्यांनी जो विश्वास व्यक्त केला आणि एवढी मोठी संधी मला दिली, त्यांचा मी अतिशय ऋणी आहे.
पूर्वी सर
आणि त्यामुळं माननीय अमित भाई असतील, माननीय नड्डाजी आमचे प्रदेश ऑल इंडिया अध्यक्ष माननीय नड्डा साहेब असतील, त्यात आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, यांनी जो विश्वास व्यक्त केला तो सार्थक ठरवायचा आहे.
पूर्वी राजूरकर आपल्या सोबत दर्शनाला राहायचे, DP Sawant राहायचे, भविष्यात ते येतील का आपल्या सोबत दर्शनाला?
हां, आता काय देवी मातेच्या मनात काय माहीत नाही आपल्याला.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.